आता प्रभाग क्रमांक दोन मध्ये आमच्या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून चार उमेदवार जे आमचे आहेत त्यामध्ये एस सी मधून प्राजक्ताताई धोत्रे, ब गटातून ओबीसी मधून मी स्वतः या प्रभागातून निवडणूक लढवतोय, क गटातून आमच्या मालुश्रीताई खोत ह्या निवडणूक लढवत आहेत आणि ड गटातून प्रकाश पाटील हे निवडणूक लढवित आहेत. दोन हजार अठराला या प्रभागातून भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मी एकमेव नगरसेवक या ठिकाणी निवडून आलो. आमचे नेते आदरणीय सुरेशभाऊ खाडे असतील, आमचे सुधीरदादा गाडगीळ असतील, यांच्या माध्यमातून या कुपवाड शहर व परिसरामध्ये जो मिरजेचा पण आमच्या या प्रभागाला जो भाग जोडलेला आहे या भागामध्ये जास्तीत जास्त विकास करण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी मी एकटा असून देखील केलेला आहे. ज्या वेळेला आम्ही आश्वासनं दिलेली होती आमच्या नेत्यांनी की कुपवाड सारख्या शहरामध्ये ड्रेनेज व्यवस्था करू, घंटागाडी सुरू करू, ढासमुक्त शहर करू, आज आम्ही सांगायला अभिमान वाटतो की दोनशे सत्तर कोटीची ड्रेनेजची योजना आमचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, आमचे पालकमंत्री चंद्रकांत दादा असतील यांच्या माध्यमातून या ठिकाणी कार्यान्वित झालेली आहे. म्हणजे कार्यान्वित म्हणजे काम सुरू आहे त्याचं आणि जवळजवळ ऐंशी टक्के काम पूर्णत्वाकडे जात आहे. त्यामध्ये मिरज ड्रेनेजमधून राहिलेला जो भाग आहे तो यात समावेश केलेला आहे, सांगली ड्रेनेजमधून राहिलेला जो भाग आहे तो यामध्ये समावेश केलेला आहे. त्यामुळं ड्रेनेजचा जो विषय आहे तो संपत आला. आता ड्रेनेज झाल्यानंतर रस्ते फार या ठिकाणी खराब झालेले आहेत. हे रस्ते करण्यासाठी आम्ही विशेष निधी आमचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आमच्या या दोन्ही आमदार आणि पालकमंत्र्यांच्या माध्यमातून विशेष करून कुपवाड शहरासाठी आम्ही मागणी या ठिकाणी करणार आहोत. बऱ्याच थोडंसं या दोन हजार अठराच्या अगोदरचं कुपवाड आणि दोन हजार अठरा नंतरचं कुपवाड यामध्ये बराच फरक या ठिकाणी आपल्याला झालेला दिसेल. मग रस्ते असतील, गटरी असतील, ढास फवारणीसाठी आम्ही प्रभाग वाईज ट्रॅक्टर घेतले व प्रत्येकाच्या दारापर्यंत जाण्यासाठी घंटागाडी आम्ही सुरू केली. त्यामुळं जेवढं शक्य आहे तेवढं आम्ही या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
या ठिकाणी भाजपचे काही लोक अ, तुम्हाला सोडून इतर पक्षाचा झेंडा घेऊन आता फिरताय, तर त्याचा काय फरक फरक तुमच्यावर होतो?
कशाचा कोणाचाही फरक या ठिकाणी आमच्यावर पडणार नाही. आम्ही विकासाच्या मुद्द्यावर या ठिकाणी आमच्या नेत्यांनी जे विकास केलेला आहे, महापालिकेच्या माध्यमातून विकास केलेला आहे, कारण देवेंद्र फडणवीस साहेबांनी आम्ही महापालिका आली आणि शंभर कोटी रुपये दिले, त्याच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही विकास केलेला आहे आणि त्यामुळे कोण कुठे गेलं तर फार काय फरक आमच्या याच्यावर पडत नाही. त्यामुळं आम्ही विकासाच्या कामावर जनता आमच्या बरोबर आहे.
आता
सध्या कुपवाड्याची परिस्थिती कशी आहे?
वातावरण कसं आहे? तुमच्या किती फेऱ्या झाल्यात?
कुपवाड शहरामध्ये आमच्या तीन प्रभाग येतात, एक नंबर, दोन नंबर आणि आठ नंबर. तिन्ही प्रभागामध्ये वातावरण अतिशय चांगलं आहे. जनता जनार्दन पूर्णपणे आमच्या भारतीय जनता पार्टी बरोबर आहे आणि भारतीय जनता पार्टी बरोबर असण्याचं कारण म्हणजे आम्ही विकास केलेला आहे. विकासाच्या मुद्द्यावर आम्ही जनतेपुढे गेले. आम्ही म्हणत नाही की शंभर टक्के विकास सगळा परिपूर्ण झाला आहे, पण जे काय राहिले ते येणाऱ्या पाच वर्षामध्ये आम्ही ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. कारण गेल्या पाच वर्षामध्ये काय झालं की अडीच वर्षे कोरोनामध्ये गेली, दोन तीन महिने दोन हजार एकोणीसच्या पुरामध्ये गेले, त्यामुळे विकास करण्यासाठी फक्त दोनच महिने दोनच वर्षे आम्हाला या ठिकाणी मिळाले. त्यामुळं थोडंसं आम्ही विकासाचा कुपवाड शहराचा जर बॅकलॉग असेल तर तो येणाऱ्या पाच वर्षामध्ये आम्ही निश्चितपणे भरून काढू.
ते लाडकी बहीणच्या या योजनेचा काय संभ्रम सुरू आहे, त्याचा काय परिणाम होईल काय?
लाड आमचे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी, मुख्यमंत्र्यांनी लाडकी बहीण योजना जी सुरू केलेली आहे, ही योजना अतिशय तळागाळापर्यंत पोहोचलेली आहे. प्रत्येक महिलेच्या बहिणीच्या खात्यावर पंधराशे रुपये प्रमाणे पैसे जमा होत आहेत. एखाद्या महिन्याचं आले नाही तर ते दोन महिन्याने येतात, पण प्रत्येक महिलेला त्याचा पूर्णपणे फायदा झालेला आहे. कारण एखाद्याची अवस्था अशी असते की शंभर दोनशे रुपये देखील नसतात, अशा वेळेला ही लाडकी बहीण योजना जी सुरू केलेली आहे याच्यामुळे सर्वसामान्य गोरगरीब एकदम महिलेला त्याचा फायदा झालेला आहे. परवाच आमचे देवेंद्रजी फडणवीस या ठिकाणी आलेले होते आणि त्यांनी सांगितलं की आम्ही लखपती दिदी ही योजना सुरू करतोय आणि लखपती दिदी म्हणजे एक लाखापर्यंत कर्ज तिला देणार आणि त्याचं व्याज शासन भरणार. त्यामुळं लखपती दिदी करण्याचं उद्दिष्ट देखील आमचे आदरणीय देवाभाऊंनी ठेवलेलं आहे.
आता विरोधकांचे जे काय आरोप आहेत, भूलथापा आहेत, त्यामुळे जनतेला काय आव्हान कराल?
नाही, भूलतापा आहेत का नाही हे सर्व समक्षच आहे. प्रत्येकाच्या खात्यावर पैसे जमा होत आहेत, शेतकरी सन्मान निधी मिळत आहे, म्हणजे भूलतापा असायचं काही कारणच नाही, डायरेक्ट पैसे जमा होतात.
नाही नाही विरोधक तुमच्या विरोधात चुकीचा अपप्रचार करतायत, तर नेमकं त्या जनतेला काय आव्हान कराल, बाबा ह्या अपप्रचाराला बळी पडू नका किंवा काय नाही?
आता काही भाग मी मगाशी सांगितल्याप्रमाणे मिरजमधील काही भाग माझ्या प्रभागामध्ये येतो, त्या भागात देखील आदरणीय सुरेश भाऊ खाडे यांच्या माध्यमातून गणपती मंदिर परिसर असेल, वेगवेगळा भाग असेल, या ठिकाणी निश्चितपणे भाऊंच्या माध्यमातून विकास झालेला आहे. महापालिकेतनं थोडी कामं झालेली आहेत आणि काही कामं आता प्रस्तावित आहेत, ती भाऊंच्या माध्यमातून होणार आहेत. त्यामुळं गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न, खोटा नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न या ठिकाणी चालू आहे, त्याला जनता बळी पडणार नाही. कारण चार पक्षाचे चार नगरसेवक या प्रभागामध्ये होते. भारतीय जनता पार्टीचा मी एकमेव नगरसेवक असा आहे की खडान खडा या प्रभागाची माहित आहे. विद्यानगर पासून इकडं पार्श्वनाथ नगरपर्यंत हा प्रभाग माझा होता आणि इकडे सावळी रोडपर्यंत, मगदुमळ्यापर्यंत प्रत्येक भागात माझा मी जाऊन माझा प्रत्येक भागात एकच नगरसेवक गेला असेल तर तो मी नगरसेवक आहे. त्यामुळं खोटा नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न चाललेला आहे आणि जनता जनार्दन फार हुशार आहे, त्यांना चांगलं माहित आहे कोण काम करतोय कोण नाही. जनता आमच्या बरोबर आहे.
एक शेवटचा म्हणजे वनकडे ताईंची एंट्री झाल्यामुळं इकडचं चित्र या प्रभागाचं बदललंय असं म्हणलं जातं.
नाही नाही असं काही नाही आहे. कुणी जर आलं तर जनता या भागातल्या जनतेत भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आणि सुरेश भाऊंच्या माध्यमातून या ठिकाणी विकास झालेला आहे. हा प्रभाग मी सांगितल्याप्रमाणे दोन विधानसभेत विभागला गेलेला आहे. त्यामुळे या भागातून सुरेश भाऊ खाडे आणि पलीकडे सुधीरदादा गाडगीळ यांच्या माध्यमातून विकास झालेला आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे जनता आहे. कुणी जर आलं तर काही फरक पडणार नाही.
तुम्हाला विजयाची कितपत खात्री आहे आणि नेमकं?
मी आमच्या प्रभागाचा तर सोडाच, पण मी एक नंबर आठ नंबर म्हणजे कुपवाड शहराचं बोलतोय, दोन नंबर हे प्रभाग येतात, एक दोन आणि आठ. त्यामध्ये तिन्ही प्रभागामध्ये आमच्या चारीच्या चारी म्हणजे बारा सीटा आमच्या भारतीय जनता पार्टीच्या निवडून येतील आणि आमच्या प्रभागामधल्या दोन नंबरच्या प्रभागातल्या चारीच्या चारी सीटा आम्ही आजच सांगतो एक हजार मताच्या पुढच्या लीडनं आम्ही आलेलो आहे.
नाही, तुम्ही शहर जिल्हा अध्यक्ष या नात्यानं पूर्ण महापालिकेचं चित्र कसं असेल?
महापालिका क्षेत्रामध्ये जर विचार केला तर अतिशय चांगलं काम भारतीय जनता पार्टीच्या दोन्ही आमदारांनी केलेलं आहे. त्यामुळं मिरज असेल आणि सांगली कुपवाड हे तिन्ही शहरं मिळून साधारण पंचावन्नच्या पुढे आमच्या सीटा येतील.